गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रभरात आदिवासी कोळी जमात बांधवांच्या हक्काचे लोकराज्य नावाचा एक पक्ष स्थापन झाला आहे. हा पक्ष आदिवासी कोळी जमात बांधवांच्या हितासाठी व आदिवासी बांधवांच्या न्याय हक्काच्या मागण्या करण्यासाठी स्थापित केला गेला आहे असं सांगितलं जातं. परंतु या पक्षामध्ये जेव्हापासून स्थापन झाला आहे तेव्हापासून पाहायला गेलं तर या पक्षात आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषी यांना पोस्टरवरती कुठेही स्थान दिलं जात नाही. ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण की ज्या पोस्टरवरती छत्रपती शिवाजी महाराज चालू शकतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चालू शकतात, त्याच पोस्टरवरती आपले आद्यकवी महर्षी वाल्मिक ऋषी का चालत नाही? हा गंभीर विषय आहे. आणि या संदर्भात मागणी करणारा पहिला मीच नाही आहे, तर याआधीही बऱ्याच बांधवांनी या विषयावरती मागणी केलेली आहे. तरी देखील लोकराज्य प पार्टीच्या त्या प्रमुखांनी अद्यापही महर्षी वाल्मिक ऋषी यांच्या बाबतीत निर्णय कुठला आणखी घेतलेला नाही किंवा त्या संदर्भात स्पष्टीकरण देखील दिल्याचं कुठं जाणवत नाही. मग जर कोळी समाज बांधवांचा पक्ष आहे असं तुम्ही म्हणत असाल तर आधी कोळी समाज बांधवांचं आद्यदैवत महर्षी वाल्मिक ऋषी यांचं लोकराज्य पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय स्थान आहे व ते स्थान ते कशा स्वरूपात व्यक्त करणार आहेत या संदर्भात त्यांनी आधी स्पष्टीकरण द्यावं. अन्यथा कोळी जमात बांधवांचा पक्ष आहे, कोळी समाज बांधवांच्या हितासाठी आहे असं म्हणू नये. आणखीन एक गोष्ट अशी की ते कोळी समाज बांधवांच्या हिताचा पक्ष आहे असं म्हणणाऱ्या लोकराज्य पार्टी जरांगे पाटील साहेब यांच्यासोबत युती करण्याच्या गोष्टी करत होती मध्यंतरी. हे तेच जरांगे साहेब आहेत जे राष्ट्रवादीसारख्या पक्षाला अनुकूलन आहेत. मी भारतीय जनता पार्टीचा समर्थक आहे किंवा त्यांना सपोर्ट करा असं तुम्हाला म्हणत नाही, परंतु ते राष्ट्रवादी पक्षासाठी अनुकूल असणारे जरांगे साहेब यांच्यासोबत जर का कोळी समाज बांधवांची तुम्ही मोठ बांधू इच्छित असाल तर ही गोष्ट कोळी जमात बांधवांना कुठल्याही अँगलनं सहन होणार नाही. कारण की भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना या चारही पक्षामध्ये राष्ट्रवादीनी कोळी समाज बांधवांच्या बाबतीत आजवर काय भूमिका घेतलेल्या आहेत हे जाणकार कोळी बांधवांना तर नक्कीच माहिती आहे. त्यामुळे लोकराज्य पार्टीने या दोन गंभीर विषयावरती पुन्हा आणखीन एक वेळेस विचार करावा व व्यवस्थित भूमिका मांडावी, जर तुम्हाला कोळी बांधव सो सोबत जोडावा असं वाटत असेल तर. अन्यथा हे बेचेपाडे तर चालूच आहेत. रोज एक नवीन संघटना, रोज एक नवीन विचारधारा, रोज एक नवीन अभ्यासक, रोज एक वेगळ्या पद्धतीनं न्याय मिळवण्याचा अट्टहास, या भिन्न पद्धतीच्या कारणामुळेच तर आदिवासी कोळी जमात बांधवांचा प्रश्न रखडत राहिलेला आहे. एकी या समाजात एकी नाही आहे, या समाजात संघटन नाही आहे, या समाजाचं नेतृत्व कोणी एक करत नाही आहे. त्याची फळं तर समाज कालही भोगत होता, आजही भोगतोय आणि भविष्यात देखील भोगत राहील. जय वाल्मिकी, जय आदिवासी.